नमस्कार शेतकरी मित्रा मित्रांनो हिपा शेतकरी मित्रांनो आपल्या पाटील डेअरी फार्मवर एका नंबर टॉप ब्रीडच्या आठ मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या एका हिडोमध्ये समोरच्या हिडो मधला जोडा दोन्ही पहिलं कावडी दोन दोन दात दहा दहा बारा बारा दिवस बाकी हडा एन टॉप क्वालिटीचा जोडा दहा दहा बारा बारा दिवसाच्या काम कच्च्या पहिलं अठरा ते सतरा ते अठरा लिटर दूध काढणे कारोडी दोही दोन दोन दात बच्चे एक नंबरचा जोडा एन टॉपचा जोडा सडपाच मिनट एकदम नित्तळ सडपाच मिनट एकदम नित्तळ मोठ्या मापाचे बिकसायचे वच्चे दोन्ही पण टपचे वासर्याच्या मापाच्या कालोडी दोन्ही पण टपचा झाडा टपचा झाडा उमेदवार दोन नंबर किल्लो मोठ्या मापाच्या बिकसायचे वड्या पाच चार चार साडे वासरा इथे ते तोंड वासरांची दोन्ही क्वालिटी एकच नंबर वासरांची एक नंबरचा जोडा हे पाच शेतकरी नाही दोन नंबरचा जोडा या दोन्ही कावडी दोन दोन दात दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्चा टॉप क्वालिटी बेस्ट जातीचा टपचा जोडा दोन नंबरचा जोडा है आणि टपचा जोडा वासरांचे बोजे दोन दोन दात बच्चे आठ आठ दहा देशाचे कच्चा ते आठ लिटर चालणार टपचे वासरे पा वासराचे बोजे कलर छाप क्वालिटी टॉपची बच्चे दोन बिग साईजची वासरे दोन्ही मोकळ्या पाना पा वासरांचा खालचा चार चार ठिकाणी चार सळे वासरांचे वासरू कोटा बिठा हाईट क्वालिटी जातपट एकच नंबर टॉपची वासरे दोन नंबरचा जोडा दोन नंबर पिल्ल जातीत लोक एकच नंबर टॉपचे वासरू हे पाचशात कि मित्र दोन नंबर तीन नंबरचा जोडा ढवळी काढ दोन दात व इकडली बांडी कावड चार दोन पंधरा पंधरा दिवस बाकी वाडा आणि टॉपचे असेल आणि टॉपचे क्वालिटीचे कच्चे दोन दा दोन दात चार दात एक व्हाईट ब्युटी प्युअर टॉप तीन नंबरचा जोडा तीन नंबरचा जोडा पंधरा पंधरा दिवसाची कच्चे वासर हे चार दसरू टपचं विसराती बस साडे पंधरा पंधरा दिवसाचे कच्चे वस्त्र तीन नंबरचा जोडा राहते हे पहा शेतकरी मी तर चार नंबरचा जोडा या दुही मागच्या जो आपल्याला कावडी वीस वीस लिटर पिळ्याला आता सहा सदात दुही कुण्या शाबोत दोघीचे पण वडा आणि टपचे वसरे मागच्या वीस लिटर पिळ्याला दुसऱ्या अंदा सहा सदात दुही कावडीचे दुही कुण्या शाबोत आणि टपचा जोडा

तिकडा कड चल आहे मग एक एक तर दोन नंबर चार नंबरचा जोडा हे पाच शेतकरी मित्र डेअरी फार्म चार गाविक्री साठी उलो झाले व एक नंबरचा जोडा या दोन्ही कावडी दोन दोनदात पुरा मापाच्या डोक्याला शार्प वसरा नादना करायचा टॉप ची वसरं व एक नंबरचा जोडा दोन नंबरचा जोडा बी दोन दोनदात कावडी चारी काळोडी अठरा अठरा एकोणीस लिटर पहिलं पे, पहिले चालतील आणि टपचे वस्त्रं जाती गोतीला एकच नंबर व्हाईट बिव्हट्या आणि टपचे वस्त्रं का कच्चा अहो कारुडीशिवाय दोन नंबरचा जोडा एक नंबरचं जोडा जाती गोतीला पो तिला एकाच नंबर टपचे वस्त्र का पिशी दुसरी चारी पण अयो तीन नंबरचं जोडा यो तीन नंबरचा जोडा हे दोन दात व ही चार दात हे पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या वया गाया बाहेरल्या दुसऱ्या दुसऱ्या जाऊयाची विशेष लिटर पेळ आल्या आणि टपच्या गाया सहा सहा सात वासऱ्या दुसऱ्या दोसऱ्या जाऊ शिल्लक कारडी आणि टपच्या वासर्या जास्त मेहनत खरेदी करण्यासाठी तसंच आपल्या पाटील डेअरी लेप येऊन खरेदी करा धन्यवाद